अंगणवाडी मदतनीस व अंगणवाडी सेविका ताईंसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण त्यांना आता भाऊबीज भेट मिळणार आहे व याबद्दल शासन निर्णय आलेला आहे, म्हणजेच नवीन जी आर आलेला आहे. तर अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण दिवाळीपूर्वीच त्यांच्या खात्यामध्ये आता ही रक्कम मंजूर केले गेले आहे व ते जमा सुद्धा होणार आहे. तर महिला व बालविकास विभाग अंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस ताई यांना अत्यंत महत्त्वाची व आनंदाची बातमी मिळाली आहे. तर ही काय असणार आहे माहिती, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि अजूनही आपल्याला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांना सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी भाऊबीज भेट रक्कम मंजूर करण्याबाबत हा शासन निर्णय आलेला आहे. महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग, पाहू शकता तुम्ही पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा आलेला जी आर आहे. प्रस्तावना काय आहे? एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांना सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील भाऊबीज भेट प्रत्येकी दोन हजार रुपये प्रमाणे अदा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. प्रत्येकी ही भाऊबीज भेट असणार आहे व त्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा होणार आहे. तर एकात्मिक बाल विकास सेवा योजना या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांना सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात प्रत्येकी दोन हजार रुपये प्रमाणे भाऊबीज भेट रक्कम देण्यास शासन मंजुरी देत आहेत. तर एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना भाऊबीज भेट अदा करण्याकरिता आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांना नियंत्रक अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत असून त्यासाठी होणारा खर्च भागवण्यासाठी मागणी क्रमांक एक्स वन दोन हजार दोनशे छत्तीस पोषण आहार एकात्मिक बाल विकास सेवा योजना भाऊबीज भेट अतिरिक्त राज्य हिस्सा शंभर टक्के अशी ही माहिती पूर्ण दिलेली आहे. व इथे दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मंजूर केलेल्या तरतुदीमध्ये आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांनी संदर्भामधील जे काही पत्रन्वये केलेल्या मागणीनुसार रुपये तुम्ही पाहू शकता चाळीस कोटी एकसष्ट लाख तीस हजार रुपये इतकी निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे, कारण अंगणवाडी सेविका ताई व अंगणवाडी मदतनीस ताई नक्कीच इथे प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक सरकारी कामामध्ये मदत करत असते व त्यांना ह्याची गरजच होती व हे हक्कच होतं की त्यांच्यासाठी हे पैसे मिळण्याचं. त्यामुळे सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना भाऊबीज भेट तात्काळ अदा होण्यासाठी अनुषंगाने आवश्यक ती कार्यवाही करावी. तर महत्त्वपूर्ण माहिती आहे, नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंपर्यंत.
पोहोचवायचं आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांना सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी भाऊबीज भेट दोन हजार रुपये रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. महत्त्वपूर्ण माहिती आहे, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. काही अडचण असेल, काही प्रश्न असतील किंवा जी आरची लिंक पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिंक म्हणून कमेंट कमेंट करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्याला सबस्क्राईब करायला विसरू नका.